तरीके के.
नमस्कार, माझं नाव महेश पाटील. मी गेले सात आठ वर्ष ॲक्युप्रेशर ॲक्युपंक्चर प्रॅक्टिस करतोय. ते करत असताना बरेचसेच पेशंट येतात सेंटरमध्ये. तर असं एक पेशंट होतं की लिव्हरचा आणि हार्टचा प्रॉब्लेम होता. भरपूर म्हणजे औषध गोळ्या खाऊन अक्षरशः ते कंटाळलेलं. म्हणजे म्हणतात ना, इकडं सांगितलं की तिकडं जायचं दाखवायला, तिकडं सांगितलं की तिकडं जायचं, का प्रॉब्लेमच असा होता की ते सॉल्व्ह होत नव्हता. मग कुणीकडनं माझा ॲड्रेस मिळाला, ते आले माझ्याकडं. माझ्याकडे आल्यानंतर त्यांना मग एच एल के आणि आपलं टी दिलं. टी दिल्यानंतर पहिला ते सोळाशे रुपये आणि बत्तीसशे रुपयाला आपण देतो एक प्रोडक्ट सोळाशे रुपये, बत्तीसशे रुपये झाले तर बत्तीसशे रुपये पण त्यांना डोंगराएवढे वाटत होते त्यावेळी. कारण का अगोदरच पैसे खर्च करून करून इतके ते परेशान झालेले की त्यांना बत्तीसशे रुपये म्हणजे खूपच अमाऊंट वाटत होती. त्यांना थोडं प्रोडक्टविषयी सांगितलं मी, माहिती सांगून त्यांना जे काय क्वालिटी आहेत प्रोडक्ट ते सगळं सांगून दिलं. त्यानंतर विश्वास ठेवून माझ्या घेतलं त्यांनी औषध. साधारणतः एक दहा पंधरा दिवसात त्यांना फरक जाणवला. नंतर भेटायला आले, एक महिना गेला, परत औषध त्यांनी घेतलं. मग मला परत विचारलं, सोळाशे रुपये किमतीचं औषध अजून दर काय वाढलेत काय?
हां,
मी असं का म्हणाले, मला काय समजच नाही काय झालं ते. नाही म्हणलो आहे तेच रेट आहेत घ्या. दिलं परत, ते परत घेऊन गेले. नंतर रिटर्न आता तिसऱ्या महिन्याचं औषध न्यायला काल आलेले संध्याकाळी. काल औषध न्यायला आलेले, त्यावेळी ते सांगत होते, नवरा बायको दोघं आलेले. ते म्हणले की औषध, आणि परत तोच प्रश्न तिने विचारला मला, औषधाचे दर काय वाढलेत काय? मला कळेना असं का विचारायला लागले. मी त्यांना विचारलं असं का विचारायला लागलाय तुम्ही? तर ते त्यांच्या वाईफ होत्या, त्या म्हणाल्या की ह्याच्या अगोदर आता तीन महिने तुमचं औषध घेतोय, तीन महिने औषध घ्यायच्या अगोदर गेले चार महिने ते घरी कमी आणि हॉस्पिटलमध्ये जास्त आहेत. इतका खर्च आम्हाला हॉस्पिटलचा आला आहे की कुठलंही औषध सांगायला तर गेलं ना तर जड वाटते. आणि हे औषध इतकं तुम्ही फायदा <clears throat> औषधाचा फायदा झालाय ना की त्यांना ते राहावेत म्हणजे सोळाशे रुपये पण कमी वाटायला लागलेत, अजून देऊ असं वाटायला लागलेत त्यांना.
Very good. H L केचा result.
H L K H L K. आणि मला अजून एक त्यात ऍड करावं असं वाटतंय, औषध तर काम करेलच औषधाचं, परंतु तुम्ही देताना मी इतकं सांगेन तुम्हाला गॅरंटीनं सोळाशे रुपयाने सोळा हजार रुपये किमतीचं ते प्रोडक्ट असायला पाहिजे, इतक्या क्वालिटीचं आहे, हे विश्वास तुम्हाला स्वतःला व्हायला पाहिजे आधी.
येस, आपण तेवढं ताकदीने लोकांना सांगायला पाहिजे. बऱ्याच लोकांना किंमत जास्त वाटते. आपण क्वालिटी काय आहे हे सांगून दिलं, विश्वास निर्माण केला तर लोक घेतात. Thank you doctor sir, thank you.
घेतात घेतात. त्यामुळे Vibration आणि त्या पद्धतीची तीव्रता तुमच्या मनामध्ये इनबिल्ड आधी पाहिजे, तर तुम्ही तेवढ्या तीव्रतेने सांगू शकताय.
अगदी बरोबर. प्रोडक्ट प्रोडक्ट बाद में काम करेगा, पहले आपके विचार काम करेंगे.
आणि इतकं ते व्हायबल मेंटली इतकं डिप्रेशन होतं ना, त्याला थोडं पुशआउट केलं आणि इतकं त्याला व्हायब्रेशन घालून दिलं त्या प्रोडक्टमध्ये, तर ऑटोमॅटिक ते पण काम करते, मानसिकता तुमची आणि प्रोडक्ट पण काम करेलच. Thank you, धन्यवाद.
ओके.